लाल बावटे की लाल बावटे की कामगार विरोधी कायदा
जय, जय. रद्द करा, रद्द करा.
कामगार विरोधी कायदा
रद्द. एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान.
लाल बावटे की, लाल झेंडे की. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, तंबाखू कामगार एकजुटीचा. लाल बावटे की, लाल झेंडे की. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, कामगार विरोधी कायदे, कामगार विरोधी कायदे. लाल बावटे की, लाल झेंडे की. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. तंबाखू कामगार एकजुटीचा.
काही मागण्या घेऊन जमलोय, तर त्या मागण्या ज्या आहेत त्या अनुषंगाने आपण काही घोषणा देऊयात. सुरुवात कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. असताना बऱ्याचदा कामगारांना असं वाटतं की काय आपलं काम बुडणार आहे, मोर्चाला जायचं, काही लोकांना वाटतं उठायलाच नको. आता फॅक्टरीत आल्यानंतर आम्ही सगळे बघत होतो, ते बघत असताना तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला आवडेल की आता पूर्वीच्या काळी जे काही ज्यांना कोणाला पेन्शन मिळत होतं, ज्या काही कामगारांना चांगल्या सुविधा मिळत आहेत, त्या सगळ्या या मोर्चांच्या जीवावर मिळत आहेत. आपल्या अगोदरच्या लोकांनी जे मोर्चे काढले, जेलमध्ये गेले, लाठ्या काठ्या खाल्ल्या, इव्हन काही लोकांना आपल्याला माहित नसेल की काही लोकांच्या हत्या झाल्या की हे द्यायला नको कामगारांना म्हणून सुविधा द्यायला नको, कोण मागतंय, कोण नेतेगिरी करतंय, त्यालाच मारून टाका, अशा लोकांनी बलिदान दिलंय, ते शहीद झाले, त्यांच्या जीवावरती ज्या काही थोड्याफार सुविधा आज आपल्याला मिळत आहेत त्या मिळत आहेत. त्यामुळं मोर्चा, आंदोलन, संप ही हत्यारं आहेत कामगाराच्या हातातली. आपल्याला जे काही मिळवून घ्यायचंय, पदरात पाडून घ्यायचंय त्यासाठीच. परंतु आज आपल्याला मोर्चा का काढावा लागलाय, कारण की आपल्या अगोदरच्या लोकांनी मोर्चा आंदोलन करून लढून जे काही मिळवलं होतं ते आज गमवायची वेळ आपल्यावर आली. नवीन कायदे येत आहेत. आपल्या लोकांनी लढून सांगितलं होतं की आठ तासापेक्षा जास्त कामगाराला काम नाही करावं लागलं पाहिजे, आठ तासात त्याला रोजगार मिळाला पाहिजे दिवसाचा पूर्ण वेळ. आता असे काही महाभाग जन्माला आलेत की ते म्हणतात सोळा तास कामगारांनी काम केलं पाहिजे. मग त्यांनी जगायचं कधी, खायचं कधी, झोपायचं कधी, काही आयुष्य आहे की नाही त्याला. आणि आता जे नवीन चार कामगार कायदे येऊ घातलेत त्यात बारा तासांवर ऑलरेडी न्यायचं चाललंय. आता आपल्याला बारा तास काम करायला लावणार, बारा तास काम केल्यावरती उरलेल्या बारा तासात घरी जायचा वेळ, यायचा वेळ, घरी काही आहे का नाही कुटुंब. तर त्यामुळं हे जे कामगार कायदे आहेत त्यातला हा एकच मुद्दा मी सांगितला तुम्हाला, बाकी आपले नेते मंडळी आहेत ते सविस्तर सगळं बोलतील. त्यामुळं यापुढे मी फक्त एक आव्हान करेल प्रास्ताविक करताना की यापुढे ज्या ज्यावेळी कधी कोणत्याही प्रश्नावरती कामगारांना भांडायचं असेल, लढायचं असेल, रस्त्यावर उतरायचं असेल तर कुणाला म्हणायची वेळ नाही आली पाहिजे की उठा आता तुम्ही कामावरनं. कळलं की निघायचंय की सगळ्यांनी उठून पळायला पाहिजे, सगळ्यांनी मी सगळ्यात पुढे असेल असं म्हटलं पाहिजे. धन्यवाद.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला प्रांत साहेबांना निवेदन द्यायचे. आपल्या जे मागणे जे गाऱ्हाणे ते प्रांत साहेबांना निवेदन द्यायचे. ते निवेदन शहाणे वकील यांनी वाचून दाखव. आपल्याला प्रांत साहेब येतील, आपल्या थोडक्यात आपल्याला आपलं म्हणणं आपल्या समोर सगळ्यांसमोर मांडायचंय आणि प्रांत साहेबांना निवेदन द्यायचंय. ते येतील, त्यांना निवेदन स्वीकारल्यानंतर थोडक्यात एक दोन आपले नेते बोलतील आणि आपल्याला तिथं मोर्चा संपवायचा आहे. ऊन खूप झालेलं आहे. खरं म्हणजे पोलीस खात्याने काही सहकार्य करण्याची गरज होती. इथं खूप गाड्या आणि मधी फोर व्हीलर वगैरे उभ्या आहेत, त्या आधीच काढून घेतल्या असत्या तर आधीच चांगलं झालं असतं. आपण त्यांना निवेदन दिलेलं होतं आधीच, आमचा मोर्चा अकरा ते एक या दरम्यान होणार आहे, परंतु तसं काही झालं नाही आणि म्हणून आपल्याला उन्हात बसायची पाळी आली तरी हरकत नाही, परंतु आपला एक मोर्चा, आपलं एक गाऱ्हाणं, आपलं एक म्हणणं शिस्तीनं आपल्याला मांडायचंय म्हणून आपला हा आज मोर्चा आहे. खरं म्हणजे गव्हर्नमेंटनी कामगार कायदे कसे कामगारांच्या हिताचे राहणार नाही, काही हिताचे केले पण काही कामगार हिताचे राहणार नाही, संरक्षण आपलं काढून घेतलेलं आहे. म्हणून आजचा मोर्चा हा देशव्यापी मोर्चा आहे. सर्व देशभर हा मोर्चा निघालेला आहे. कामगारांनी काम बंद ठेवून मोर्चा काढलेला आहे, परंतु आपल्याला काय तसं काम बंद ठेवून आपण मोर्चा काढलेला नाही, काम चालू ठेवून मोर्चा काढलेला आहे. आणि म्हणून आपल्याला हे निवेदन द्यायचं आहे. ते निवेदन एकदा साहेबांनी वाचून दाखवावं. सर तुम्ही वाचता का? तेव्हा शहाणे सर निवेदन वाचून दाखवतील. त्याच्यानंतर प्रांत साहेब आल्यानंतर त्यांना हे निवेदन आपल्याला सादर करायचं आहे आणि निवेदन घेतल्यानंतर थोडक्यात आपल्याला आपलं म्हणणं मांडून हा मोर्चा इथं विसर्जित करायचा आहे. तेव्हा शांत पद्धतीने कोणी कल्ला करू नका. आणि आता शहाणे सर आपल्याला निवेदन जे द्यायचं आहे ते वाचून दाखवतील अशी मी त्यांना विनंती.
प्रति माननीय उप अधिकारी साहेब संगमनेर यांच्याकडे. विषय कामगार विरोधी चार श्रमसंहिता म्हणजेच लेबर कोड रद्द करण्याबाबत, बीबीजी रामजी योजना रद्द करून मनरेगा योजना सुरू करण्याबाबत. महोदय, मालपाणी उद्योग समूहातील खाद्य तंबाखू जर्दा कामगार संघटना संगमनेर, भारतीय कम्युनिस्ट पक्ष संगमनेर आणि भारतीय किसान सभा संगमनेर यांच्यातर्फे निवेदन देऊन कळवण्यात येते की केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस मध्ये कामगार विरोधी चार श्रमसंहिता लेबर कोड अंमलात आणले आहेत. सदरच्या श्रमसंहिता अंमलात आणताना कामगाराच्या हिताचे एकोणतीस कामगार कायदे रद्द करून भांडवलदार धार्जिणे कॉर्पोरेट सेक्टरचे फायद्याची सुधारणा केलेली आहे.
स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस सालात कामगार कलह कायदा निर्माण झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालात किमान वेतन कायदा निर्माण झाला. बोनसचा कायदा, प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन कायदा, ई एस आय कायदा, बाळंतपणाच्या संदर्भात नियम कायदा, आठ तासाचा दिवस वगैरे अनेक कायदे निर्माण झाले. सदरचे कायदे करण्यासाठी कामगारांना संघर्ष करावा लागला, लढे द्यावे लागले, आंदोलने करावी लागली. काही कामगार पुढाऱ्यांवर कामगारांवर खटले दाखल झाले, प्रसंगी जेलमध्ये जावे लागले. संघर्ष करून कामगारांनी त्यांचे हक्क मिळवले. वास्तविक पाहता कायदे करताना समाजाचे, कामगारांचे हिताचा विचार केला जातो, परंतु कुणाचीही मागणी नसताना केंद्र सरकारनं भांडवलदार कॉर्पोरेट सेक्टरच्या हितासाठी कामगारांनी संघर्ष करून मिळवलेले कायदे रद्द करून चार लेबर कोड अंमलात आणलेले आहेत. इतिहासातील भारतीय कामगार वर्गाच्या हक्कावर केलेला हा सर्वात मोठा हल्ला आहे. त्यामुळं कायमस्वरूपी रोजगाराची हमीऐवजी ठराविक कालावधीची रोजगार पद्धत, बारा दिवसाचे बारा तास काम करण्याची तरतूद, असंघटित कामगारांसाठी कोणतीही सामाजिक सुरक्षा योजना किंवा कायदेशीर संरक्षण नाही, कंत्राटी कामगार पद्धतीला प्रोत्साहन असे इतर अनेक कामगार विरोधी तरतुदी मालकदार्जीने चार श्रमसंहिता लेबर कोड अंमलात आणून कामगार वर्गावर प्रचंड अन्याय केलेला आहे. सदरचे लेबर कोड मागे घ्यावेत व रद्द करावेत. तसेच मन मनरेगा योजना रद्द करून त्याऐवजी बीव्हीजी रामजी योजना आणली आहे. त्यामुळे ग्रामीण मजुरांचा रोजगाराचा अधिकार काढून घेतला आहे. तसेच सामाजिक सुरक्षेच्या नावाखाली जनसुरक्षा विधेयक मंजूर केले आहे. शेतीमालाला उत्पन्नावर आधारित योग्य भाव नाही, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. अशा प्रकारे केंद्र सरकारनं समाजावर, कामगारावर, शेतकऱ्यांवर आणि जनतेवर हल्ले केलेले आहेत. ते ताबडतोब रद्द करावे, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन केले जाईल. कळावे.
यानंतर विडी कामगारांचे नेते निवृत्ती दाते दोन शब्द बोलतील. दोनच शब्द त्यांनी थोडक्यात बोलावं.
उपस्थित उपस्थित आजच्या मोर्चाचे नियोजन करते कॉम्रेड माधवराव नेहे पाटील, कॉम्रेड सहाणे भाऊसाहेब, कॉम्रेड सहाणे प्रताप सर, इतर सर्व पदाधिकारी संघटनेचे आणि कामगार बंधू भगिनींनो, खरं वास्तविक हा आजचा मोर्चा संगमनेर अकोल्यापुरता नाही. अकोल्याला आज मोर्चा राजूरवरून पायी पायी संघ अकोल्याला आलेला आहे. तशाच पद्धतीत आपण लॉंग मार्चनं दोन तीन मैलावरून आपण लॉंग मार्चनं संगमनेर प्रांत कचेरीवर आलेलो आहे. अशा पद्धतीचा हा मोर्चा संपूर्ण देशात, संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या धंद्यातील वेगवेगळ्या कामगारांनी आज एक दिवसाचा संप आणि काम बंद करून पुकारलेला आहे. या संपात भागीदारी करीत असताना आपण आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या सुटत नसतील तर पुढील काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या चळवळीनं पदरात पाडून त्या मागण्या आपल्याला घ्याव्या लागणार आहे. या सरकारनं गेली दीड वर्षापासून मागच्या दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांचा कायदा, अनेक कायदे होते, त्या अनेक कायद्यांचं रूपांतर तीन कायद्यामध्ये केलं. अनेक शेतकरी दिल्ली बॉर्डरवर लाठीमार करून, गोळीबार करून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. अशाच पद्धतीचे कामगार कायदे ज्यांनी चव्वेचाळीस कायदे होते, त्या चव्वेचाळीस कायद्याचं रूपांतर करून चार लेबर कोड केले आणि चार लेबर कोड मध्ये कामगारांचे हक्क हिरावले, वेगवेगळे हक्क हिरावले. कामगार संघटना रद्द करण्याचे त्यात कायदे आले. कामगारांवर केव्हाही संघटना रद्द करून केव्हाही कामावरून काढता येईल असे त्याचे ते त्यामध्ये कायदे आले. त्याचबरोबर कामगारांचे वेगवेगळे जे बोर्ड होते ते बोर्ड बंद करण्यात आले. कामगारांना शिष्यवृत्ती मिळत होती, कामगारांना दवाखाना मिळत होता. अशा पद्धतीचं वेलफेअर बोर्ड केंद्र सरकारचं होतं, ते वेलफेअर बोर्ड या सरकारने केव्हाही बंद करून टाकलेले. आणि या सरकार खरं वास्तविक टग्यांचं सरकार आहे, कामगारांचं सरकार नाही. या देशातील टगे अनेक या सरकारच्या बरोबरीने काम करणारे आहेत, म्हणून या टग्यांच्या विरोधामध्ये हा संघर्ष देश पातळीवर केरळ राज्य, तामिळनाडू राज्य, आंध्र प्रदेश संपूर्ण देशामध्ये आज चालू आहे. आणि त्याचप्रमाणे आज जर या आपण निवेदन सादर येणार आहे आणि हे निवेदन देऊन पुढील काळामध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण मुंबईच्या तयारीने राहावं असं मी तुम्हाला सांगतो. लॉंग मार्चना कमीत कमी जास्तीत जास्त कामगार आपल्याला मुंबईला आझाद मैदानावर न्यायचे अशा तयारीने आपण राहावं. आणि लांबलेले दोन शब्द मी संपवतो. जय हिंद. खरं वास्तविक मी आजारी आहे, पूर्ण आजारी आहे, तरी पण मला व्यवस्थापनाने संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
यानंतर यानंतर आपल्या संघटनेचे सरचिटणीस सहाने वकील आपल्या समोर दोन शब्द बोलतील. त्यानंतर आपल्याला प्रांत साहेबांना निवेदन सादर करायचे, तेव्हा शांततेने ऐकावं अशी मी विनंती करतो.
आपल्याला पहिल्यांदा घोषणा द्यायची आहे. लाल बावटे की, लाल बावटे की, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा रद्द करा, रद्द करा, कामगार विरोधी कायदे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, कामगार विरोधी कायदे रद्द करा.
आपल्या संघटनेचे अध्यक्ष माधव मामा, विडी कामगारांचे नेते कॉम्रेड निवृत्ती दातीर, बापूसाहेब कानवडे इथं आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्या संपामध्ये सामील असलेले वैद्यकीय कामगार वैद्यकीय संघटनेचे प्रतिनिधी, फॉरेस्ट चौकदार संघटनेचे प्रतिनिधी, उपस्थित कामगार बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण देशामध्ये जो केंद्र सरकारने कायदे केलेले आहेत, कामगारांचे एकोणतीस कायदे रद्द केलेत आणि चार लेबर कोड तयार केलेत आणि त्या लेबर कोडची अंमलबजावणी सुरू झाली नोव्हेंबर पासून, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून. हे कामगार कायदे निर्माण करताना, लेबर कोड निर्माण करताना केंद्र सरकारनं कामगारांच्या कोणत्याही संघटनेचा, कामगारांचा, कोणत्याही समाजातील कोणत्याही घटकाचा विचार केलेला नाही, त्यांचे प्रश्न समजून घेतलेले नाहीत. आणि असे असताना कोणालाही न विचारता, कोणाची संमती नसताना चार लेबर कोड तयार केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. केंद्र सरकारच्या या धोरणाचा मी प्रथम निषेध करतो. कायदा करताना समाजाच्या हिताचा विचार केला जातो, समाजाच्या हितासाठी कामगार कायदे तयार केले जातात. इथं कामगारांनी स्वातंत्र्य मिळाल्यापासून कामगार कलह कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस साली तयार झाला, बोनसचा कायदा तयार झाला, वेलफेअर फंडाचा कायदा तयार झाला, प्रॉव्हिडंट फंडाचा कायदा तयार झाला, ई एस आयचा कायदा तयार झाला. हे सगळे कायदे, एकोणतीस कायदे तयार करताना कामगारांनी लढून संघर्ष करून हक्क मिळवलेले आहेत आणि ते मिळवलेले हक्क, संघर्ष करून मिळवलेले हक्क सरकारने एका फटकाऱ्यात कोणालाही न विचारता रद्द केलेले आहेत. आणि या कामगार विरोधी धोरणाचा भांडवलशाहीच्या बाजूनं उद्योगपतींच्या धार्जिने कायदे तयार केलेले आहेत. यामध्ये संघटना करण्याचा अधिकार जवळजवळ संपलेला आहे. कामगारांचा जो संपाचा अधिकार आहे हा संपाचा अधिकार संपलेला आहे. संप जर कामगारांना करायचा असेल तर मेडिएटर नेमलं जाईल आणि त्यांनी त्यांच्याकडे बाजू मांडायची, त्यांनी दोन महिने खल करायचा आणि संप कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे हे ठरवायचं. आणि जर अशा पद्धतीने संप जर झाला तर कामगारांकडून, कामगारांच्या प्रतिनिधीकडून जे नुकसान होणार आहे त्याची वसुली केली जाईल, अशी त्या कामगार कायद्यांमध्ये तरतूद केलेली आहे.
ट्रेड युनियनचा हक्क काढून घेतलेला आहे. कामगारांचे जे सर्व हिताचे कायदे होते ते सर्व रद्द केलेत आणि भांडवलदार धार्जिणे कायदे निर्माण केलेले आहेत. आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये, आपल्या तालुक्यापेक्षा संपूर्ण देशात जवळजवळ तीस कोटी कामगारांनी काम बंद ठेवून आज केंद्र सरकारचा निषेध चालवलेला आहे. अशा पद्धतीनं जे केंद्र सरकारनं जे हमकरोसो कायदा चालू केला आहे, अनेक योजना केंद्र सरकारच्या अशाच आहेत. मगाशी आपल्याला डॉक्टरांनी सांगितलं की केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधी तीन काळे कायदे तयार केले होते. कोणत्याही शेतकऱ्याची मागणी नव्हती, परंतु शेतकऱ्याच्या विरोधी, शेतकऱ्याच्या हिताच्या विरोधी आणि भांडवलदार धार्जिणे असे कायदे, काळे कायदे तयार केले होते. शेतकऱ्यांनी तेरा महिने संप करून मोदी सरकारला ते कायदे माघार घ्यायला लावलेली आहे, त्याची स्थगिती केलेली आहे. आता ते अंमलबजावणी स्थगित झालेली आहे. अशा प्रकारे जे कामगार कामगार शेतकऱ्यांची, कामगार संघटनांची आणि कामगारांची जर एकजूट झाली तर या देशामध्ये जी हुकुमशाही पद्धतीने वाटचाल चालू आहे ती वाटचाल ताबडतोब बंद होणार आहे. परंतु त्यासाठी आपल्या सर्वांना एकजुटीची आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे सरकारनं जे कामगार विरोधी धोरण राबवलेलं आहे, जे चार कामगार विरोधी लेबर कोड तयार केलेले आहे, चार आचारसंहिता तयार केलेल्या आहे, त्याची जी अंमलबजावणी चालू केली त्याचा मी निषेध करतो. आणि हे जर थांबलं नाही, हे जर रद्द झालं नाही, यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल. उद्या दिल्लीवर आपल्याला जायची पाळी आली, दिल्लीला मोर्चाला जाऊ शकतो आपण. आणि आपण ते जसं शेतकऱ्यांनी तेरा महिने संप करून दिल्लीच्या गेटवर दिल्लीच्या गेटवर प्रवेश केला, त्यांना येऊ दिलं नाही आतमध्ये, त्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन चालू ठेवलं तेरा महिने. तसं कामगार सुद्धा करतील आणि या सरकारला राज्य करणं मुश्किल करतील, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून केंद्र सरकारच्या हुकुमशाही विरोधी धोरणाचा मी निषेध करतो. आणि म्हणून तुम्हाला बोलायचं, आपल्या संघटनेच्या महिला प्रतिनिधी काळेबाई आहेत, त्या दोन शब्द बोलतील.
लाल बावटे की, लाल बावटे की, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आजचा जो हा मोर्चा नुसतं बोलून माईकवर बोलून चालणार नाही, खरोखर आपल्या रक्तात उतरावा कामगारांसाठी तळमळीना. दिल्लीत काय मोदी साहेबांच्या दरबारात शिरायची तयारी आहे आपल्यावाली.
आपण तिथपर्यंत गेला पाहिजे, बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय काही मिळत नाहीये. ही माझी सगळ्या कामगारांना विनंती आहे, हसल्यावानी नेऊ नका. आज जगातले सगळे कामगार रोडवर उतर उतरलेले आहे सगळेजण. त्याच्यासाठी आपण एक आवाज द्यावा आणि सगळ्यांनी रोडवरती उतरावा. यांना ज्या खुर्च्या मिळाल्या, आपण मतदान करतो म्हणून या खुर्च्या मिळाल्या ना, आपलाच अधिकार काढून घेत्या. कामगारांची किती हाल आहे. आज महागाई कुठे चालली, काय चाललंय, आणि मतदानाच्या वेळेस उंबऱ्याची माती थोडी करताय. मग आज कामगार रोडवर उतरले, याची दखल या साहेबांनी, या ऑफिसात बसलेल्या साहेबांनी घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, आपण आता साहेबांना निवेदन सादर करणार आहे. सगळ्यांनी घोषणा देऊन त्या निवेदनाचं स्वागत करायचं आहे त्यांनी बी. का- कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, लाल बावटे की, लाल बावटे की, कम्युनिस्ट पार्टीचा, कम्युनिस्ट पार्टीचा, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा.
आपल्या संघटनेतर्फे आणि वैद्यकीय संघटनेतर्फे वैद्यकीय संघटनेतर्फे आजच्या निवेदन द्यायचंय ते साहेबांना दिले, ते त्याचा स्वीकार करून केंद्र सरकारकडे पाठवतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांनी या संदर्भात कारवाई करावी, दोन शब्द बोलावे.
आपले निवेदन प्राप्त झालेले आहे. आजच शासनाकडे कळवतो.
धन्यवाद. घोषणा द्यायची आपल्याला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार विरोधी धोरण राबवणाऱ्या राबवणाऱ्या केंद्र सरकारचा, कामगार विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा. अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.